अजी श्वेताताई, तुम्ही बसूनच आहे का? तयारी गियारी करा ना. आईनं पाठवलं ना मले तुम्हाला बोलवाले. तयारी गियारी करत नाही का? साडी गिडी नेसत नाही? आणून देऊ का तुम्हाला साडी? आ मी ब्लाऊज गीस फिटिंग फिटिंग करून ठेवला आहे.
वहिनी, तुम्ही म्हणून राहिले म्हणून मी का नाही आता ते अं, पाहुण्याच्या समोर जायले तयार आहे, नाही तर मी जातच नव्हती. याय ना मंदातच लावलं आईनं आणि बाबानं. हो ना, तर काय अन दादा इथं तयार नाही आहे. दादा इथं म्हणते राहू दे, शिकू दे म्हणून. मग आईले आणि बाबाले काय झालं?
श्वेताताई, अं, तुमच्यासोबत बोलून ना मला लय मोकळं मोकळं वाटलं जी. आ आणि खरंच तुम्ही लय चांगले आहे स्वभावाले. आ आणि तुम्हाला त्याच अं, यानं एक विचारू का मी? आ विचारू? तुम्हाला राग तर नाही येणार ना?
घ्या, तुमच्या जवळ आली मी आता. आता बोला, काय म्हणता सांगा. मला नाही येत राग. आ राग येण्याला एक गोष्ट नाही करा तर मला काय लय राग येईन? <laughs>
पा, तुम्हाला राग येते नाही येत काय माहीत का बापा आता. पण माया मनात एक गोष्ट आहे बा, म्हणलं ते विचारू का? मायवाला शक दूर करू का मी? तुम्हाला राग तर नाही येणार ना?
नाही नाही, राग नाही येत वहिनी. सांगा ना, काय विचारायचं होतं? कोणतं विचारायचं होतं का? दादाबद्दल विचारायचं होतं का का आईबद्दल विचारायचं होतं का? आई अशी कडक काऊन आहे बा म्हणून? हा आजी वहिनी, आई अशी पहिलेपासूनच आहे जी. हा, पहिलेपासूनच आहे ते कडक थोडीशी आहे ते आता स्वभावाले तशी आहे. थोडं समजून घेत जा तुम्ही आता, समजून घेत जा. तुम्हाला माहीतच पडन म्हणा धीरे धीरे आईचा स्वभाव कसा आहे तर.
नाही नाही, आईविषयी नाही विचारायचं होतं मला, तुमच्याविषयीच विचारायचं होतं.
विचार ना मग, काय विचारायचं आहे विचारा.
अं, मी म्हणलं तुम्ही लग्नाले नाही नाही म्हणत होते का नाही? कालही आईवर ना बाबावर चिडल्या होत्या का नाही तुम्ही, मी नाही करत लग्न बा म्हणून. तर तुमचं काही बाहेर गिअर आहे का? कोणत्या पोरगं गिरकं आवडते का तुम्हाला? असं न तसं काही तर सांगा बाई, मी तुमच्या भावाला सांगतो लगेच. हां, असं काही नाही, आमचं इथं लव्ह मॅरेजच केलं आता आम्ही, तसं काही नाही. अगर तुमचं काही तसं काही असेल तर सांगा बा.
<laughs> वहिनी, पोरीनं नाही म्हणलं म्हणजे तसंच काही असते का जी वहिनी? हा, तुम्ही सांगा बरं. आता तुम्ही शिकल्या सवरल्या आहे आ आणि काय म्हणते नवीन जमान्याच्या हाय तुम्ही आता. तुमचं न माया वय काही जास्त खूप म्हणजे अंतर नाही आहे आपलं वालं. आ आता पोरीनं नाही म्हणलं म्हणजे एकच अर्थ असते काही तिथं बाहेर काहीतरी असन बा लफडं लुपडं? आ सांगा बरं असं आता.
नाही नाही, तसं नाही म्हणत आहे मी. वाईट नका मागून मानून घेऊ तुम्ही श्वेता, अं, वाईट नका मानून घेऊ. मला असं वाटलं का बा तुम्ही नाही नाही म्हणून राहिले का नाही, तर मला असं वाटलं का असं तर सांगा बा काही असन. पोरी सांगत नाही का नाही आजकाल घरी? आता मी बी मायावाला सागरजी सोबत होतं तर घरी सांगायला किती भेट होती, कारण की आमच्या घरी असं चालतच नाही. तर म्हणून म्हणलं का तुम्ही जर असं घाबरत गिबरत असन तर तसं काही नाही बा, मी हा हो तर मला सांगा, मी तुमच्या भावाला सांगेन, तुमचे भाऊ मग बोलतेस आईबाबासोबत, असं काही म्हण असं म्हणत आहे मी.
वहिनी खरं सांगू का तुम्हाला, खरं सांगू का? <laughs> माय खरंच काही नाही आहे. हा माय काही कुठं कोणासोबत प्रेम नाही, कोणा कोणतं पोरगं नाही, काही नाही. माझ्या लाईफमध्ये काहीच नाही आहे वहिनी. फक्त मला लग्न करायचं नाही आहे, याच्यासाठी लग्न करायचं नाही आहे का मग लग्न झाल्यावर कसं मग ते स संसार लागते आणि मग ल- अभ्यास करायला भेटत नाही. मला ना लाईफमध्ये काहीतरी असं बनायचं आहे, काही करायचं आहे, गव्हर्मेंट सर्व्हिस लागायची आहे मला. हा म्हणून मी अभ्यास करून राहिली. आतापर्यंत एवढा अभ्यास केला, चांगले मार्क घेतले, मग काय फायदा आहे लग्न केलं ना मग ते अं, काय फायदा आहे का मग तुम्ही सांगा बरं.
हां ते बी बरोबर आहे म्हणा तुमचंवालं श्वेता, ते बरोबर आहे तुमचं, पण लग्न आज ना उद्या करावंच लागते ना. हा बाई श्वेता, लग्न आज ना उद्या करावंच लागते. हा मग आता गव्हर्मेंट सर्व्हिसही लागली तरी तुम्ही लग्न करणार नाही का? करावंच लागते लग्न.
अजी वहिनी लग्न झाल्यावर का नाही माझे जीवन दुसऱ्याच्याच हाती आहे. पोरी बारीचं कसं राहते माहीत नाही का तुम्हाला? आता लग्न व्हायचं आहे तर मी माय मग हिशोबानं करू शकतो, शिक्षण पाणी हे ते, आ- आईच बाबासोबत थोडीशी मुजोरी करू शकतो, हे करू शकतो, पण लग्न झाल्यावर नाही करू शकत ना. हा एक आपलावाला तो राहतेच ना मालक आपला, म्हणते ना त्याले मालक नवरा म्हणजे, त्याच्या म्हणण्याशिवाय तर आपण एक गोष्टही नाही इकडं तिकडं करू शकत. मग ते तसं नाही आवडत मला. आणि मग अं, कशी शिकीन मग मी, तुम्ही सांगा बरं, नाही म्हणलं तर मग.
अं, तुमचंही बरोबर आहे म्हणा तुमच्या ठिकाणी, तुमचं काही चुकीचं नाही आहे. आणि आईचं बाबाचंही बरोबर आहे, कारण की आई बाबाले तुमची काळजी लागून राहते. त्या बाबा बोलले, आई नाही बोलत जास्त माझ्यासोबत अशा गोष्टी, पण बाबा बोलले होते माझ्यासोबत. बाबा म्हणे बाई म्हणे तब्येत बरोबर नाही राहत म्हणे राणी माझ्यासोबत माईवाली, तर असं वाटते म्हणे माझ्या दोन्ही पुरीचं लवकर उरकून घ्या बा माझ्या डोळ्याच्या समोर. मग आणि मग नाही तर मला कशानं काही झालं तर माझ्या पोरीतच मन राहील म्हणे मायावालं, असे म्हणत होते ते बाबा, म्हणून घाई करू राहिले ते, बाकी काही नाही.
काय होते की माझ्या बाबाला काही नाही होत, बाबांना लय जास्त काळजी करते.
जाऊ द्या <laughs> नंतरची नंतर पाहू. आणि तुम्ही घाला बरं साडी, घाला बरं, जा घाला साडी.
अमाय बाई हो, अजून तयारच व्हायची आहे का हो तू? हो वाचते. अहो दे ना राणी, इले साडी आणून दे ना. आई मी साडी घालत नाही, मी लेगिन टॉपच घालून येतो पाहुण्याच्या समोर. तूनच मला जबरदस्ती आता त्या पाहुण्याच्या समोर पाठवून राहिली. मी नाही घालत साडी आणि घोडी, जाऊ दे तिकडं. अमाय कशी बाहेर पडते आहे मेटासारखी करते. आ साडी घाल म्हटलं, साडी नाही घालून राहिली ना. आ साडी घाल ना, साडी घाल, साडी घालत असते आता ड्रेस ड्रेस नसते घालत बापा, साडी घालते बापा अजून चिडून बरं. हा साडी घाल, घे, जावा. अं, राणी देवर इले साडी घालून दे, साडी चांगली साडी घालून देतो तिले. आणि घाल लवकर लवकर साडी. अं, बसली तिथं ताईची. काय मग मी येतच नाही, येतच नाही, मी पाहुण्याच्या समोर येतच नाही, साडी घालत नाही मी आणि ड्रेस घालून येईल नाही तर येईनच नाही. आता बाई आता कसं करा? थांब त्या बापाला सांगतो मी, थांब थांब त्या बापाला सांगतो, मग त्या बापाच वाईन बापा मा- मा- मला काही म्हणू नको, मी सांगतो त्या बापाला. थांब. अहो, ऐका ना, अहो, सागरचे बापा हे पोट्टी बघा म्हणते, इकडे या, इकडे या तुम्ही.
कोण होतं काय घेऊ जोरा जोरा सहित येतो.
हा काऊन ओरडून राहिली? काय झालं असं?
अहो तुमची ही पोरगी श्वेता, आ, जरा जास्तच विश्वास आहे तुमचा वाला तिच्यावर. हा लस लाड करता, लाडावरून ती- तुम्ही नाही का डोक्यावर बसून ठेवलं बापा श्वेताले. संधीचं नाही करत एवढा. हा आणि त्या श्वेताचा जास्तच लाड करता. हा तुम्ही पा काय म्हणते आता ते, पा पा काय म्हणते.
संधी तुझ्यासारखी आहे ना याकड, म्हणून माय पोरगी श्वेता माझ्यासारखी आहे बरोबर. बिचारी चांगली पोरगी आहे मायावाली. आणि काय केलं तिनं आता?
अहो ते म्हणते मी ड्रेसच घालतो, लेगिन टॉपच घालतो म्हणते मी. हा आणि साडी काही घालत नाही म्हणते. आणि सांगा हे गावाकडले पाहुणे इले लेगिन टॉप घातल्यावर ते काय म्हणा, यश आहे पोरगी आहे म्हणे येता.
<laughs> घालू दे ना मग, घालते तर काय झालं? घातलं तर घालू दे. ते बी कपडेच आहे आणि ते साडी कपडेच आहे. जर घालू दे मग, घालते तर.
आमा डोक्यावर गिक्यावर पडलं का हा माणूस? काही बडबड करते. हा अहो, साडी घालायला लागते, साडीवर पोरगी चांगली दिसते, लंबी लचक मस्त. हा आणि चांगली दिसते पोरगी साडीवर, साडी घालायला लागते. सांगा तिले जाऊन, जा बरं तुमच्या म्हणता ऐकते ते, जा जा तिले थोडंसं लाडाई घोडाई करून अं, साडी घालायला लाव लाव जा. राणी आहे तिच्यावाल्या रूममध्ये.
बरं बरं सांगतो मी तिले. मा- ऐकते ती पोरगी मायावाला आणि घालते ती साडी. हा ते काही त्यासाठी पागल नाही आहे, तुले बाया चिडवत असन ते साडी घालत नाही म्हणून. आणि ह्यो कुठे गेला हो? सागर कुठे गेला? हा हो सर, ते सागर कुठे गेला हो? तो दिसून नाही राहिला. आजही गेला का तो कामावर?
नाही नाही, कामावर नाही गेला तो, तो आहे घरी, तिकडेच उभा आहे तो. आले गेले पाहुणे म्हणजे घेऊन येतो बा, असं होय त्याचं वालं.
बरं बरं, त्या पोराच्या मोठ्या भावाचा फोन नंबर मी ठेवला होता टेबलवर लिहून, तुम्ही दिला नाही का सागरले?
होता ना, तिथंच होता. घेतलाय तरी त्यानं, घेतलाय घेतलाय त्यानं. हा, तुम्ही पहिले ते तुमच्या पोरीला सांगा समजावून जा.
अय आई, आई, आई वा, अय आई.
काय झालं वा? काय ओरडून राहिले एवढं? काय झालं, काय झालं तुम्हाला?
अहो लावडीन हे आई कुठे गेली ते सांग पहिले. झालं नाही का मला तयार आहे त्याच्यावाले झालं नाही का?
अहो आई तर पैशात गेल्या तयारी करून, निर्मल काकूच्या घरी गेल्या आई तयारी करून. मग तुम्हाला म्हणे तिकडेच येता म्हणे, अं, याले श्यामले घेऊन तिकडे श्यामले तिकडले तिकडून निघून जाऊ म्हणे.
मी इकडे आलो तिला बोलवाले, मी इकडे आलो.
अय का हो रुद्रचे बाबा, अय रुद्रचे बाबा, अय रुद्रचे बाबा हो, अय रुद्रचे बाबा, ऐका ना हो माय माताना, मी येतो ना हो. आ याटोत तर त्या दोघीच जणी जाय ना हो. काय झालं हो, मी येतो ना, येतो ना, येऊ द्या ना हो मला हो.
चुप राही तू, आपलंच लावतो म्हणतात. येतो ना मग सकाळच्या वेळेस येतो तू. हो ना तर काय
जुडते म्हणून काय गॅरंटी आहे हा? जुडते म्हणून सांगू राहिले मोठे, जसं काही अं, जुडूनच राहिलं खरं.
काय बरोबर वाटून दे घरात तू. हा पहिलेच अं, नाट लावून देतो. नाही स्वयंपाक कर.
मी मला घरी नसल्यासारखंच करते, मला येऊ देत नाही. सगळे जण चालले ना, मला म्हणते घरी राह म्हणते, घरी राहिले काय झालं, येऊ दिलं असतं तर.
अहो रुद्राले कोण पाहिजे ना, रुद्र येईल ना. आणि ते पोरं राहते का सारखं सुद्धा. तू राही ना घरी, मग कधी बी येतो. दुसऱ्या वेळेस आईले ठेवीन घरी आणि मग तुला घेऊन जाईल.
हा, जा तिकडं.
अबे चाल ना बे लवकर बे. हा किती मटक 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 करून राहिलं. हे काय घातलं बी तुला? हा हे कसं दिसून राहिलं बे? ते दुसरे कपडेच नाही का बे तुला घालायले? जाय बदलून ये, दुसरं घालते जॅकेट वॅकेट मग घालू. जाय, पोरा सारखा दिसला पाहिजे. जाय लवकर. काऊन रे दादा, चांगलं नाही दिसून राहिलं काय? हा काय दिसून राहिलं चांगलं? जा दुसरं शर्ट घालून ये आणि लवकर ये तिकडं. हा जा सूरजले पाहिजे तुम्ही आणि तू आली गाडी घेऊन ये आणि आपण दोघं एका गाडीवर जाऊ आणि सूरजची बाबा आणि सूरज अं, एका गाडीवर आणि आईनं निर्मला काकू ऑटो केला वाटते त्यानं. बरं बरं ठीक आहे, ठीक आहे मग, ठीक आहे. येतो येतो तिकडं, जा तू.
तर चाला लवकर काढ ना तर मग आपल्या एकाच गाडीवर जायचं आहे. ते सूर्या सूर्याच्या बापाला घेऊन येते, लवकर ये. तू आल्याशिवाय मी कसं जाऊ? किती वेळ लावून राहिला हा? त्या पोरीचं दुसऱ्या इकडे लग्न जोडून जाईल. <laughs> दादा खासच मजाक करते, दुसऱ्या इकडं लग्न जोडून जाईन म्हणते. खासच आहे दादा. येतो जा बाहेर काढ गाडी गिडी तयारी. चहा पोईन माय बी पोट्ट जामल्यास आहे येले काचं जामल झाबल. हा कशी पोरगी, कोणती पोरगी भेटून येले काय माहित. हा पसंत करून कोणती पोरगी तर जाम लेवानाचे शर्ट घालायचं त्याला सवाद नाही. आजी काकू निघालाच नाही तुम्ही अजूनपर्यंत, निघातलेच नाही. आणि आई कुठं आहे?
बाबू ऑटो याचा आहे ना रे, ऑटो याचा आहे, ऑटोसाठी वाट पाहून राहिलो आम्ही. आ ऑटो याचा राहिला आणि तुही माहिती आल्या मायचा बटवाई विसरली ना. आ ते परस परस विसरली ना तुही माय घरी, मग गेली आणाले बापा डबल.
मला सांगितलं असतं तर मी घेऊन आलो असतो ना काकू, मी घेऊन आलो असतो. तुला माहित राहते का तिचा आला कुठं राहते तो बटवा? माहित राहते का रे शाईन्या वनाच्या? आईच्या बहीण मावी लपूनच ठेवते ते. सूरजचे बाबा नाही दिसून राहिली आई. सूरजचे बाबा, सूरज कुठं आहे? हे दिसून नाही राहिली. याची गाडी कुठे आहे?
अरे ते गेले बस स्टॉपवर, ते म्हणे इकडं आले गेले सांगतो म्हणे. आ या दोघाही भावाले म्हणे बस स्टॉपवर पाठव म्हणे, आम्ही तिकडंच उभं राहतो म्हणे. आ त्याला काही माहीत नाही ना कुठं आहे तर, मग सोबत सोबत गाड्या तुम्ही न्यान का नाही, म्हणून ते मग तिकडंच तुमची वाट पाहिली पाहिली तुम्हाला झाला उशीर, तर मग ते बस स्टॉपवर थांबतो म्हणे, इथं थांबण्यापेक्षा बस स्टॉपवर थांबतो म्हणे. जा तुम्ही बस स्टॉपवर येते आणि आम्ही बी येतो, तुम्ही माया आल्याबरोबर लगेच अं, येतो तिकडं. नाही तर मग ऑटो इकडं पाठवून देशील काय कर बरं त्याला फोन, इकडंच पाठव घराजवळ.
बरोबर काकू मी पाठवतो इकडं त्याला, त्यालाच पाठवतो. मी चाललोच ना आता बस स्टॉपवर, त्यालाच पाठवतो. आणि काकाजी तिकडेच आहे ना, काकाजी सूरज, तर त्या त्याच्या जवळ जातो आणि आम्ही निघतो. तुम्ही या पटपट हा. या ऑटो पाठवतो मी बरोबर.
बरं बरं ठीक आहे, लवकर पाठव माय ऑटो, तुम्ही माई येतच असं ना आता, त्या माहीत आहे घनाना साहेब बाप्पा.
तशीच आहे काकू ते, तशीच आहे. मग भुलक्कड तिला काही आठवणच राहत नाही काही काही गोष्टीची. चाल ना लवकर आता, चाल ना. हो ना बे, घरातून निघायच्या वेळेस लवकर निघून नाही राहिला होता ना, आता चाल ना चाल ना म्हणतो. चल दादा आण, मी गाडी चालवतो, तू बस नाही वांग, तुला काय बरोबर चालवता येत नाही. बे, चालवतो ना बरोबर, भली काळजी आहे त्याला गाडीची. दादा पेट्रोल गिट्रोल आहे का त्याच्यात? तुला काल गाडी नेली होती ना, पेट्रोल गिट्रोल आहे का? पेट्रोल टाका लाग ना आता जायच्या वेळेस. रात्रीच टाकलं मी पेट्रोल त्याच्यात, रात्रीच टाकलं मी पेट्रोल, जायचं आहे म्हणून रात्रीच टाकून आणलो.
ए बाई कधी येते बाई, किती वेळची गेली बाई घरी? ये बाई कधी येते ना कधी नाही, मला इथं उभं ठेवून दिलं उन्हात उन्हात अनात. मग आता घरात तरी गेली असती न बसली असती, पण दरवाजाही लावला मी ना आणि त्याला कुलूपही लावलं. काय बापा ये बाई. अंजनी बाई, अय अंजनी बाई घरी नाही आहे का? अंजनी बाई, अंजनी बाई, ऐ कुठं गेली बापा ही बुढी? झोपली गिपली का तर काय माहित काय एवढ्या लवकर? हा झोपली असं? आमाय बाई मला असं वाटलं तुम्ही झोपल्याच खरं. आ उठवलं का हो तुम्हाला बा? झोपेतून गिपीतून उठवलं का बापा? राग गीक आला का तर काय माहित अंजनी बाईले.
काय बिचारी झोपली गिपली नव्हती व गंगे, झोपली नव्हती, झोपतो म्हणलं होतं पण झोपच येऊन नाही राहिली बिचारी, भलीच गरमी येऊन राहिली बिचारी घरात. तू कशी काय भटकली हो इकडं? आ गंगे, तू तर माझ्या घरी जास्त येतच नाही बाप्पा. आ आणि मग आज कशी काय आली?
काही नाही, असंच विचारत होती का निर्मलाबाई शकुनीबाई कुठे गेल्या बाय ऑटोत बसून? तुम्हाला नाही नेलं? हा, तुम्हाला नाही नेलं?
मुली नाही नेलं म्हणजे कुठं गेली निर्मला? कुठं गेली तुला माहित आहे? याटोत बसताना दिसली तुला?
आमाय बाई, तुम्हाला माहित नाही का हो? आ अंजनीबाई, मला वाटलं तुम्हाला माहित असन. तुम्हाला माहीतच नाही? अहो, ऑटोत बसून गेल्या ना दोघेच्या दोघे आहे. मग तुम्हाला सोडलं वाटते एकटं. आ त्याच गेल्या वाटते, सिटीत गेल्या, कुठं गेल्या काय माहित, का शॉपिंग गिपिंग करायला गेल्या असन दिवाळीच्या.
एवढ्या लवकर करून का हो खरेदी? एवढ्या लवकर काय करून तो पैसे नाही पाहिजे ना जवडा पैसे नाही पाहिजे का?
आम्हा लाडकी बहिणीचे माय तर याच्यात आले हो, मग निर्मलाबाईच्या याच्यात आले असन, शकुनीबाईच्या याच्यात आलं असन मग.
आम्ही तेवढ्या याच्यात दिवाळी होती काय हो मग? आ आणि तुला कधी दिसल्या हो त्या?
गेले बाप्पा दोघीच्या दोघी बी याटोत बसून मस्त. आ आणि माझ्याकडे पाय अशा ह्याकडे नजरेनं. आम्ही आवाज देत होती, पण मी म्हणलं जाऊ द्या, हा अजून काय आवाज द्यावे यायले, तुम्हाला दिलं सोडून. आणि शकुनीबाईने पकडला आता निर्मलाबाईनं नाही.
काही बोलतो हो तू गंगा, खरंच काही बोलतो. आ, केले असन कुठे बी, आ, त्याच्या काय पायती वस राहू बाई बी. हा आणि तिला आवडत असन शकुनी बाई म्हणून गेली असन, जाऊ दे गेली तर.
मार उबड्या तुबड्या पडते दोघी जणी एकमेकीसाठी, उबड्या तिबड्या पडाले. आ आणि लयच आता गिटमिट चालू आहे त्याचं वालं. भाजी काय कोणतं काही काय कोणतं काही काय. अय शकुनीबाई ने ना हो बाई, अय शकुनीबाई अशीच तर करत राहते हो निर्मली. त्या दिवशी माहित आहे का तुम्हाला, पाहिली भर मुंगई दिले शकुनीबाईले, मुंगई दिले, हरभऱ्याची डाळ दिली अदली भर. मग आणि मी तिथंच होती अंगणात आणि नेऊन राहिली होती. शकुनीबाईले म्हणलं काय होय हो काय होय हो, तर लपून लपून घेऊन चालली होती. आणि मी म्हणलं बापा एवढं लपून काय नेऊन राहिल्या म्हटलं तुम्ही, तर म्हणते काही नाही हो म्हणते, मुंग होय म्हणते, निर्मलाबाईच्या घरची आणले म्हणते पायली भर, आणि दाय आणली म्हणते थोडीशी अदली भर, घरची नाही आहे म्हणते, तर आणली म्हणते. मग दिली तिनं तर.
देऊ दे बाई दिले तर तिच्या घरचे वय, मग ते कोणाला देऊ? आपल्याला काय करू लागते बाप्पा? शकुनी बाईले देव का चंदाले देव का अजून तुले देव बाप्पा? मी काय करू मग आता? काय म्हणतो मग आता तू मध्ये? जाऊ दे ना गेल्या तर ऑटो, जाऊ दे. कोणाची गोष्ट होय वा बापा, कोणाची गोष्ट होय? कोणाच्या गोष्टी करून राहिल्या तुम्ही तर? काय झालं हो बापा? आम्हाय चंदा होय का हो, चंदा होय का हो? आम्हाय दरवाज्यातच बोलता काय हो तुम्ही? हो, ये ना वा अंदर बिचारे वा, ये ना, या ना, बसा ना अंदर, या बसा अंदर बसा. काही नाही बिचारे, गमत नव्हतं घरी, रोशनी झोपली आहे तर चला म्हटलं याव इकडून. अं, गंगाच्याच घरी चालली होती तर गंगा इथं उभी दिसली तुमच्या दरवाज्यात, तर मग आली बापा इथं. काय गोष्टी चालू आहे म्हणलं तुमच्या? काही नाही, ते इनीच्याच गोष्टी चालू आहे. ना हो घरात या ना, दोघीच्या दोघी या घरात.
हल्ली ऊन आहे हो बाहेर हो बापा बापा काय ऊन आहे हो, जैरासारखी ऊन तपते बिचारी अंजनीबाई खरंच. आ किती ऊन तपून राहिली हो.
म्हणून सकाळच्या बाया चालू केल्या, दोन वाजेपर्यंत तर जाते हो बाया. आ आणि दुपारून घरी राहते बिचारे. काय हो येऊन तपून राहिली. मी तर बंदच आहे बापा मायावाला जाणं पोरीच्या ना आता. कोणाचं काय होय हो? कोण अदलीनं पाहिली देते म्हणत होती हो ग- गंगा तू मग. ए गंगे,
तू येईन नाही का निर्मला बाई? ते होय ते होय मग आणि दोघे जणी ऑटोत बसून जाताना दिसल्या. हा तर हे वय अंजनी बाईले सांगितलं मी ना, त्या एवढी जवळची मैत्रीण आहे बा म्हणलं, तर तुला नाही नेलं का हो म्हणलं, कुठं गेला आणि कुठं नाही तर. आणि शकुनी बाईले नेलं म्हणलं, आ तुला नाही नेलं का? तर अंजनी बाई म्हणते मला नाही माहीत बाप्पा म्हणते कुठं गेल्या तर.
उडता उडता ऐकू आलं बाई मध्ये, उडता उडता म्हणते श्यामसाठी पोरगी बाईनं चालू आहे म्हणते, तर जाणार होते असं माहीत पडलं बाई, तर मग निर्मला बाईले की नेलं असं मग शकुनी बाईनं. होऊ शकते बापा तेच असं मग. आता याटोत गेले तर आता माझ्या घराजवळच राहते का नाही, तर श्याम्यानं आपला त्याचा भाऊ मोठा घनश्याम दोघेही दिसले गाडीवर जाताना, आणि हे याटोत बसून गेले नाही दोघ्या जणी, आपल्या शकुनीबाई निर्मलाबाई.
पोरगी पाहिले गेले का हो? आमाय बाई, हो का श्याम्यासाठी?
हो ना वा, पट्ट झालं ना आता लग्नाचं, ते लग्न गिग्न करत नाही का त्याचं वालं? माय बाई पोरगी पाहिले होय का? अं, बरोबर आहे हो मग, याटोत गेल्या म्हणतात ना दोघी बसून अं, गंगे, तर मग बरोबर आहे हो, शकुनी ना निर्मलाने नेलं असं ना मग पोरगी पाहिले. जाऊ दे बाई, त्या पोराचं जुडलं पाहिजे मग, लवकर जुडलेलं अजून नवीन सून आपल्या गावात नाही.
<laughs> हो जुडलं गिडलं पाहिजे म्हणा, श्यामाच्या लग्नात जेवायला भेटन ना हो आपल्याला.
काय व कशी आहे हे, इले जेवाची पल्ली. वा रे वा बाई.
अ, मजाक केली, मजाक मजाक. काय कोणाच्या जेवणावर आहे का एका दिवसाच्या? आ उपाशी राहतो काय आपण? काही पण मजाक केली मी ना, माझ्या काही नाही समजत तुले तर.
अरे चंदाबाई होय का? हो का दादा, आली अशी बसाले, गमून नाही राहिलं होतं तर आली मग. असं असं बरं झालं बरं झालं आली तर. काय म्हणते रोशनीची डिलिव्हरी की तारीख गिरीक निघाली असेल ना बाई हो? हो आता ते डॉक्टरींना तारीख तर दिली, पण तिचं काही पोट नाही दुखत ना, काही नाही दुखत म्हणते पोट तिथे. हा नवा महिना लागू नाही गेला तिले. हा काय माहित का आता कधी होते तर. हा, होय ना होय ना वा, होय ना होय ना. कोणी कोणी नऊ महिने नऊ दिवस घेते हो पूर्ण. काय घे मान ना त्याच्यासाठी हो. आ अशा कोड्डाशी येऊन बसवलं त्याले. आ चाय घे मान ना अंजने. हो मांडतो बापा मांडतो चाय. आणि उपसल्यावानीच करते चायसाठी हा माणूस. अंजनी बाई राहू द्या चाय घे, राहू द्या, एवढ्या उन्हात कोण पिते हो चाय घे. मांडू दे ना, त्या भावासाठी मांडाच लागते चाय तसाही बी. बसा घे जा थोडा थोडा, काही नाही होत, बसा.
मांडू दे ना व, मांडू दे ना थोडसा, मांडू दे ना, मांडाव मांडा अंजनी बाई.
आपण एवढ्या उन्हात का चाय? किती ऊन आहे हो? आणि त्याच्यात वरून गरम आणि पिऊही आपण गरम गरमच. काही नाही होत चंदा, काही नाही होत, दे मस्त बनवते अंजनी चाय. पिऊन तर पाय अंजनीच्या हातचा चाय, एक नंबर चाय बनवते अंजनी. हो का दादा? <laughs> अंजनी बाईच्या हातचा चाय पिऊन पाहू का आता मी? सारे जण माझ्यासाठच्या अं, स्वयंपाकाची तारीफ करते आहे ना, आज अंजनी बाईच्या पिऊन पाय म्हणतो मध्ये आहे ना. <laughs> मान बाई अंजनी बाई, मांडा बाप्पा तुम्ही. पेतो भाऊही म्हणते पे म्हणून.